नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. राज्यात गेल्या काही दिवसापासून झालेल्या अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना nuksan bharpai देण्याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून चालू हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर रुपये सहाशे त्रेसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यासाठी शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यातील प्रत्येक विभागामधून, जिल्ह्यामधून जे नुकसान भरपाईसाठीचे प्रस्ताव आलेले होते, या प्रस्तावास अनुसरून त्या त्या जिल्ह्याला नुकसान भरपाईसाठी निधी मंजूर करून तो पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या आधार संलग्न अशा बँक खात्यावर डी बी टी अंतर्गत तात्काळ जमा करण्याचे आदेश शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीन वेगवेगळे जी आर काढून हा निधी नागपूर, अमरावती, पुणे, कोकण, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या विभागातील एकूण चौतीस जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधी म्हणून निधीचे वितरण करण्याचे आदेश तात्काळ देण्यात आलेले आहे. मित्रांनो, हा निधी बँकेला प्राप्त झाल्यानंतर बँकेचे इतर प्रक्रिया पूर्ण करून हा निधी पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू करेल. त्यामुळे जे जे लाभार्थी शेतकरी या अतिवृष्टीच्या मदत अनुदानापासून वंचित होते, अशा सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर हा मदत निधीचा दुसरा टप्पा जमा करण्यात येईल. ही अतिशय महत्त्वपूर्ण व शेतकऱ्यांना दिलासादायक अशी अपडेट होती. त्यामुळे ही अपडेट आपल्या जवळच्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.